दादाराव तुकाराम राऊत, वय साठ वर्ष, हे राळेरास, तालुका बार्शी येथील रहिवासी असून वैराग येथील छत्रपती संभाजी महाराज चौकात त्यांचे लॉन्ड्रीचे दुकान आहे. नेहमीप्रमाणे ते आपल्या ग्राहकांचे इस्त्री केलेले कपडे आणण्यासाठी बार्शी रस्त्यावर सोलापूरच्या दिशेने जात असताना होरा शोरूमच्या पुढील बाजूस त्यांना पाठीमागून येणाऱ्या वाहनाने जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भयानक होती की सुमारे पंधरा फूट लांब त्यांना गाडीने फेकले. घटनास्थळी नागरिकांनी धाव घेतल्याने त्यांना वेळेवर रुग्णालयात दाखल करण्यात आले. तसेच धडक देणारी गाडी इतकी वेगवान होती की सदर गाडीने क्षणाचाही विचार न करता सुसाट वेगाने निघून गेली. सदरील गाडीचे C C T V footage समोर आले असून पुढील तपास सुरू आहे. दादाराव राऊत यांच्यावर बार्शी येथील डॉक्टर पडवळकर येथे उपचार सुरू होते. उपचारादरम्यान उपचाराच्या दुसऱ्या दिवशीच म्हणजे दिनांक तेवीस मार्च दुपारी अकरा वाजण्याच्या सुमारास त्यांचा मृत्यू झाला. या घटनेची नोंद बार्शी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली असून अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच पुढील तपास पोलीस बांधव करीत आहेत. त्यांच्या पश्चात एक मुलगा, एक मुलगी, पत्नी असा त्यांचा परिवार होता. त्यांच्या मृत्यूने त्यांच्या कुटुंबावर तसेच संपूर्ण राळेरास गावावर शोककळा पसरली आहे.